सध्या गौरी गणपतीची चाहूल लागली आहे आणि गौरी गणपती घरी येणार म्हटल्यानंतर सगळ्यांच्याच घरी गोडाधोडाचे पदार्थ तयार करायची लगबग सुरू झाली आहे. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये गौरी गणपतीसाठी स्पेशल olya naralachi barfi कशी करायची ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ही नारळाची बर्फी तुम्ही महिनाभर अगदी व्यवस्थित ठेवू शकता. बाहेरून एकदम खुसखुशीत आहे आणि आतून तितकीच रसाळ आणि सॉफ्ट आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. olya naralachi vadi तयार करण्यासाठी मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. तर इथे मी 4 वाटी खोबऱ्याचा किस वापरला आहे. हा किस तुम्ही बघू शकता की अगदी पांढरं शुभ्र आहे. मी खोबऱ्याची जी काळी पाठ असते ना ती काढून घेतली आणि मिक्सरला मी खोबरं बारीक फिरवून घेतलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खिसणीने सुद्धा किसून घेऊ शकता किंवा तुम्ही खोवूनसुद्धा खोबरं वापरू शकता, किंवा जर तुम्हाला काळ्या पाठीसहित इथे खोबरं जर वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पण इथे आपल्याला एकदम पांढरं शुभ्र वड्या तयार करायचे आहेत, त्याच्यामुळे मी खोबऱ्याची काळी पाठ काढून घेतली आहे. हा खोबरा किस आता आपल्याला मंद आचेवरती याच्यातलं सगळं मॉइश्चर निघेपर्यंत, ओलसरपणा निघेपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. जर आपण याच्यातलं मॉइश्चर काढून घेतलं ना आधी, तर ही बर्फी पटकन तयार पण होते, अगदी 10 मिनिटांमध्ये सेट होते. मॉइश्चर काढल्यामुळे ही बर्फी आपली महिनाभर अगदी व्यवस्थित राहते, अजिबात वास येत नाही, त्याची शेल्फ लाईफ वाढते आणि बुरशी पण येत नाही. तर केव्हाही ही बर्फी तयार करताना आधी आपल्याला त्या किसामधलं सगळं मॉइश्चर काढून टाकायचं आहे आणि नंतरच पुढची प्रोसिजर करायची आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच ही बर्फी तयार करत असाल ना तर मंद आचेवरती हे परतून घ्या आणि पूर्ण रेसिपी मंद आचेवरतीच करा. पण जर तुम्हाला थोडी जरी सवय असेल ना तर तुम्ही मीडियम टू हाय फ्लेमवरती सुद्धा ही रेसिपी तयार करू शकता. तर हे बघा, तुम्ही मला परतून घेतानाच असं बघू शकता की हा किस असा थोडा असा मोकळा झालाय. तर आता हा आपला किस थोडा असा चांगला परतून झालाय. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. तर इथे मी 4 वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय, त्याला मी 2.5 वाटी इथे साखर वापरली. ज्या वाटीने आपण किस घेतलाय त्याच वाटीने इथे आपल्याला साखरेचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला थोडं गोड जास्त हवं असेल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. पण जर 4 वाटी किस असेल तर त्याला 2.5 वाटी साखर टाकायची. व्यवस्थित बर्फी सेट होते. साखर टाकल्यानंतर ना अगदी व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर टाकल्यानंतर ना सतत त्याला चमच्याने हलवतच राहायचं आहे, म्हणजे ते बुडाला चिकटत नाही. इथे मी नॉनस्टिक कढईचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर जाडबुडाची कढई असेल तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की सतत त्याला हलवतच राहायचं आहे, म्हणजे ते बुडाला चिकटत नाही. तर आता आपली साखर चांगली मिक्स करून झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साय टाकायची आहे. तर इथे मी 1.75 वाटी ताज्या दुधाची साय टाकली आहे आणि त्याच्यासोबतच त्याच वाटीने मी इथे 1 वाटी दूधसुद्धा टाकले. हे सगळं आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे घरची दुधाची साय नसेल ना तर तुम्ही मार्केटमध्ये फ्रेश क्रीम मिळते तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आणि जर तीसुद्धा नसेल ना तर तुम्ही 0.75 वाटी मिल्क पावडरसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. साय आणि दूध टाकल्यामुळे ना ह्या बर्फीची रिचनेस वाढते, एकदम खायला टेस्टी लागते. फक्त खोबरं खोबरं नाही लागत, तर एकदम मस्त त्याला खमंग चव येते. तर कधी जर टाकली नसेल ना तर टाकून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल.
मी तुम्हाला बर्फी तयार करताना खूप सारे टिप्ससुद्धा देते. तुम्ही जर अशाच जर फॉलो केल्या ना तर तुमची ही बर्फी अगदी व्यवस्थित तयार होईल. आणि मी आधी सांगितलं तसं साखर, साय, दूध टाकल्यानंतर ना आपल्याला सतत असं चमच्याने त्याला हलवतच राहायचं आहे, जेणेकरून ते बुडाला चिकटत पण नाही आणि व्यवस्थित ती बर्फी पाकावरती सुद्धा येते. तर आता तुम्ही बघू शकता की साखर विरघळली आहे. आता ही पाकावर येईपर्यंत आपल्याला सारखं असं हलवतच राहायचं आहे. एक 10 मिनिट आपल्याला ही बर्फी तयार करायला लागते आणि 10 मिनिट आपल्याला बर्फी सेट करायला लागतं. तर आता गणपती येत आहेत, गौरी येत आहेत, तर त्यांच्या नैवेद्यासाठी, फराळासाठी ही नारळाची बर्फी ना अगदी मस्त असं ऑप्शन आहे. घरीच साहित्य उपलब्ध असतं, नारळ असतं, साखर असते, तर कमी वेळामध्ये तयार करून होते, खायला अगदी जबरदस्त लागते. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर हे बघा, बराच वेळ झालाय मी असं चमच्याने सारखं हलवतीये आणि तुम्ही खोबऱ्याचा कलर बघू शकता की थोडा असा चेंज झालाय. आधी अगदी पांढरं शुभ्र खोबरं होतं, आता थोडा खोबऱ्याचा कलर चेंज झालाय. तर आता ही बर्फी पाकावर यायला सुरुवात झाली आहे. जेव्हा पाकावरती ही बर्फी यायला सुरुवात होते ना तेव्हाच त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा कुटलेली विलायची पावडर टाकायची आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस मी विलायची पावडर टाकली ना त्यावेळेस माझा कॅमेरा बंद झाला होता, तर तो शॉट इथे येऊ नाही शकला. तर मी इथे 1 चमचा विलायची पावडर टाकली आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेतले. तर आता ही बर्फी आपली आता पाकावर यायला सुरुवात झाली आहे. तर तुम्ही थोडासा कलर चेंज झालेला बघू शकता. आता हे बघा, ही बर्फी आपली आता पाकावरती आली आहे. थोडा असा बर्फीचा कलर आणखीन चेंज झाला आहे. पाकावरती बर्फी आली हे कसं ओळखायचं आहे, तर एकतर आपण ज्यावेळेस असं चमच्याने सारखं हलवत असतो ना त्यावेळेस आपल्याला चमचा थोडा जड लागतो. दुसरं म्हणजे ज्यावेळेस आपण असं सारण सारखं चमच्याने हलवत असतो ना तर ते सारण एकत्र व्हायला सुरुवात होते, कढई सोडायला सुरुवात होते आणि त्याचा एक चांगला गोळा तयार होतो. म्हणजे ही बर्फी आपली आता पाकावरती येते. आणि तिसरं म्हणजे आपल्या हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि असं सारण थोडं हातामध्ये घेऊन बघायचं आणि ते जर आपल्या हाताला चिकटलं नाही, व्यवस्थित गोळा जर तयार झाला आहे ना, म्हणजे ही बर्फी आपली आता चांगली पाकावरती आलेली आहे. तर तुम्ही माझ्या हाताला बघू शकता की अगदी व्यवस्थित तेल लागलंय, नारळाचं जे तेल आहे ते निघालंय. आपण याच्यामध्ये सायसुद्धा टाकली आहे, याच्यामध्ये कुठेच मी तुपाचा वापर केलेला नाहीये. तर आता ही बर्फी आपली पाकावरती आली आहे. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथे एका ताटाला मी तुपाने असं ग्रीस करून घेतलंय आणि त्याच्यामध्ये मी हे सगळं सारण टाकलंय. सारण गरम असल्यामुळे ना आपल्याला हे चमच्याने असं थोडं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही ही बर्फी ताटामध्ये, प्लेटमध्ये, डब्यामध्ये किंवा आजकाल मिठाईचा टीन येतो ना त्याच्यामध्ये सुद्धा सेट करू शकता. जर तुम्हाला सवय असेल तर तुम्ही हाताला थोडं पाणी लावून सुद्धा ही बर्फी सेट करू शकता. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी अशी बर्फी पूर्ण पसरून घेतलेली आहे आणि सेट करण्यासाठी ठेवली आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट्सने डेकोरेट करते आहे, तर असा मी इथे पिस्ता लावून घेते आहे. तर पिस्ता लावणं, ड्रायफ्रूट्सने डेकोरेट करणं हे कंप्लीट ऑप्शनल आहे. आवडत असेल तर नक्की लावा, नाही लावलं तरीसुद्धा पांढरी शुभ्र नारळाची बर्फी अगदी मस्त दिसते आणि खायला तर एकदम मस्त लागतेच.
तर हे बघा, या पद्धतीने मी असा पिस्ता लावून घेतला आहे आणि ही बर्फी थोडी कोमट असतानाच ना आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. कोमट असताना व्यवस्थित कट केल्या जाते. पूर्ण जर थंड झाली ना तर काप व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे केव्हाही बर्फी कोमट असतानाच आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. आणि बर्फी ज्या शेपमध्ये तुम्हाला आवडते त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. जर तुम्हाला डायमंड शेप आवडत असेल तशी तुम्ही बर्फी कट करू शकता, पण सध्या इथे मी चौकोनी शेपमध्ये ही बर्फी कट करते आहे. आणि कट केल्यानंतर ना अशीच आपल्याला ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तर अगदी 10 मिनिटांमध्येच ही बर्फी आता सेट झाली आहे. तर आता हे बघा, असा हात लावून मी बघितलं आहे, एकदम मस्त अशी बर्फी आपली आता सेट झाली आहे. मी तुम्हाला एक काढून दाखवते. तर हे बघा, असं चमचा टाकला ना की लगेच त्याच्यामध्ये चमचा जातो. तर हे बघा, अगदी व्यवस्थित ही नारळाची बर्फी आपली आता निघाली आहे आणि ताटाला बघा कुठेच चिकटलेली नाही आहे. आणि कलर तुम्ही बघू शकता की अगदी पांढरी शुभ्र ही नारळाची बर्फी आता तयार आहे. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते, अगदी व्यवस्थित आपली ही बर्फी निघालेली आहे, कुठेच त्याला क्रॅक्स आलेले नाही आहेत. अगदी व्यवस्थित ही बर्फी निघाली आहे, मागून पुढून सगळीकडून तुम्हाला आकार दिसतोय. एकदम मस्त अशी ही नारळाची बर्फी आपली तयार आहे. आणि एक तोडूनसुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम सॉफ्ट अशी रसरशीत आपली आता ही नारळाची बर्फी तयार आहे. जितकी सुंदर ही बर्फी तुम्हाला दिसते ना तितकीच खायलासुद्धा अप्रतिम लागते. आणि आता ही आपली नारळाची बर्फी तयार आहे. ही लगेच आता एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. महिनाभर अगदी व्यवस्थित राहते, अजिबात खराब होत नाही. तर आजची माझी नारळाची बर्फीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.